City news, वसा जनसेवेचा.
झटपट श्रीमंत होण्याच्या नादात कोण काय करेल याचा नेम नाही. पोलीस स्टेशन धाड हद्दीमध्ये म्हसला शिवारात 8 जानेवारीला भारतीय चलनातील नोटा, मारुती इर्टिका, मोबाईल असा एकूण 16,94,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन धाड यांनी संयुक्तपणे केली आहे. मंगेश दादासाहेब वाळे, वयवर्ष 51, राहणार सिंहगड रोड, पुणे, मोहन वालिया मुडावत, वयवर्ष 40, राहणार पुणे अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 8,83,000 रुपयांच्या, 500 रुपयांच्या आणि 200 रुपये मूल्याच्या बनावट भारतीय चलनी नोटा जप्त करण्यात आल्यात. 8 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की पोलीस स्टेशन धाड हद्दीमध्ये काही इसम हे त्यांच्या ताब्यातील वाहनामध्ये बनावट भारतीय चलनी नोटा घेऊन येत आहे. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक धाड येथे जाऊन ठाणेदार यांना सदर माहिती दिली. धाडचे पोलीस अधिकारी आणि पोलीस स्टाफसह धाड ते छत्रपती संभाजीनगर रोडवर मसला खुर्द शिवारामध्ये गीतांजली फॅमिली गार्डन अँड रेस्टॉरंटच्या समोर रोडवर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान मिळालेल्या खबरीनुसार एक सिल्वर रंगाची इर्टिगा गाडी क्रमांक MH 12 VV 0130ला पोलिसांनी थांबवला आणि सदर गाडीची शासकीय पंच आणि अपर कोषागार अधिकारी यांच्या समक्ष झडती घेतली असता सदर गाडीमध्ये पृष्ठाचे बॉक्समध्ये 500 रुपयाच्या 1670 नोटा आणि 200 रुपयाच्या 240 बनावट भारतीय चलनी नोटा, एकूण 8,83,000 रुपयांच्या नोटा मिळून आल्यात. सदर नोटांबाबत अपर कोषागार अधिकारी आणि स्टेट बँक धाड येथील अधिकारी यांनी सदर नोटा चेक करून त्या चलनी बनावट असल्याबाबत अभिप्राय दिला. सदरची कार्यवाही विश्व पानसरे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, बीबी महामुनी, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक एन लांडे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक चेचरे, पोलीस स्टेशन धाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक यशोदा कंसे, police head constable Rajesh Tekale, Anup Meher, police Naik Vijay Warule, Vijay Paithane, police constable Mangesh Sangale, Manoj Kharde, Deepak Wayal, Rishikesh Thutte, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल समाधान टेकाळे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा, तसेच police head constable Raju Adve, police constable Rishikesh Khanderao, तांत्रिक विश्लेषण विभाग बुलढाणा आणि police head constable Ravindra Bharate, police Naik Raju Mali, Shrikrishna Chavan, Ishwar Haware, police constable Malode, सर्व पोलीस स्टेशन धाड यांनी केली आहे. City news Buldhana.